नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर असे ब्लाउजेस दाखवणार आहे. तर साडीबरोबर ब्लाऊजची तर गरज आपल्याला प्रत्येक वेळेला लागते. ऑब्व्हियसली साडीबरोबर ब्लाऊज सुद्धा हे तितकंच सुंदर आणि मेन म्हणजे छान सुंदर फिटिंगचं असलं पाहिजे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी जे ब्लाउजेस तुम्हाला दाखवणार आहे, जे शेअर करणार आहे, ते मी घेतलेले आहेत ॲमेझॉनवरून. मी तुम्हाला त्याच्या लिंक्स नक्कीच प्रोव्हाइड करून देईन, तुम्ही त्याच्यावरती चेक करू शकता. सो जास्त वेळ न घालवता पटकन ते ब्लाउजेस बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आवडलं तर मनापासून लाईक करा, शेअर करा. तर जे ब्लाउजेस मी तुम्हाला दाखवते ते एक प्रीमियम क्वालिटीचे तर आहेच, म्हणजे क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही, but at the same time ते प्राइजेसमध्ये खूप म्हणजे लो रेंजमध्ये आहेत, खूप एकदम जास्त महाग असे नाही आहे. तुम्ही डेफिनेटली ते परचेस करू शकता. हे पहिलं आहे जांभळ्या रंगाचं, पर्पल रंगाचं हे ब्लाऊज आहे studioshreengar ह्या ब्रँडचं. आणि मी तुम्हाला जे पण ब्लाउजेसच्या प्राइजेस असतील त्या मी स्क्रीनवरती मेन्शन करेन, तुम्ही नक्की त्यात बघा की स्क्रीनवरती तुम्हाला कळेल की या ब्लाऊजची किंमत काय आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्राइजेसमध्ये थोडे चढ उतार होत असतात. सो जेव्हा पण सेल असतात तेव्हा अजून प्राइजेस खाली उतरतात, कधी कधी थोड्याशा वरती जातात. सो जेव्हा पण सेल असेल आणि प्राइस जेव्हा तुम्हाला वाटते की नाही खूप कमी आहे, तर त्यावेळेला तुम्ही नक्कीच हे ब्लाउजेस परचेस करू शकता. तर हे बघा, हे अशा प्रकारे आहे, बोटनेकमध्ये आहे आणि सुंदर असं ह्याच्यामध्ये जरीकाम केलेलं आहे. एकदम ह्याची शाईन पण तुम्ही बघू शकता. असे एल्बो स्लीव्स आहेत ह्याचे आणि हे विदाऊट पॅड येतात, पॅड नाही आहेत. जर तुम्हाला पॅडेड ब्लाऊज आवडत नसतील तो हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. सो तुम्ही बघू शकता फ्रंटला बॅकला सेम तशीच तुम्हाला डिझाईन मिळते. ह्याचे जे हुक्स आहेत ते तुम्हाला इथे बॅक साईडला त्यांनी दिलेले आहेत अशा प्रकारे. आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकता ह्याचं जे इनर आहे ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. आणि जांभळ्या रंगाचं ब्लाऊज वगैरे तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याचशा साडीवरती आपल्याला हवं असतं, तर नक्कीच हे ब्लाऊज तुम्ही परचेस करायला हवं. नेक्स्ट जे मी तुम्हाला दाखवते ते अशा प्रकारे आहे, थोडंसं मल्टी कलरमध्ये आणि बरेचसे रंगांचं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, जसं की पिंक आहे, ग्रीन आहे, अजून त्याचा जो बेस कलर आहे तो थोडासा वाईन शेडमध्ये आहे. सो डेफिनेटली असं एक मल्टी कलरचा ब्लाऊज तर तुमच्याकडे असायला पाहिजे. सो हे सुद्धा असं एल्बो स्लीव्समध्ये आहे. ह्याची पण जर डिझाईन तुम्ही बघितली तर अतिशय सुंदर दिसते, छान सुंदर शाईन आहे ह्याला सुद्धा. आणि हे पण पूर्ण वुवन वर्क आहे, म्हणजे जरीचंच वर्क आहे याच्यावरती. हे पण बोट नेकमध्ये आहे. सो ह्याच्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे ही तुम्हाला पॅटर्न मिळते. जसं की नेक असताना सो तशा प्रकारे आहे इकडे. आणि इकडे वरती एक असं हुक आहे आणि इथे लोअर पोर्शनला असे इथे हुक्स दिलेले आहेत आणि मध्ये हा अशा प्रकारचा तुम्हाला बॅक साईडला ही पॅटर्न मिळते. सो हे पण ब्लाऊज खूप सुंदर दिसतंय आणि घातल्यावरती पण खूप छान वाटतं.
तर अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे, नक्कीच तुम्ही हे चेक करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी कधी ब्लाउजेस जर मी जे तुम्हाला दाखवते जर ते स्टॉकमध्ये नसेल तर डेफिनेटली तुम्ही त्याच्यामध्ये कुठला दुसरा रंग असेल अवेलेबल, तो जर तुम्हाला शो होत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्या पुढे दाखवते ते हे सुंदर असं एकदम ग्रीन शेडमध्ये हे ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरचं तुम्ही काम बघू शकता. ही जी डिझाईन दिलेली आहे जरीची, छान सुंदर अशी पानांची डिझाईन आहे. जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला दिसेल. सो खूप सुंदर दिसतंय हे. जितकं मला वाटतं कॅमेरामध्ये सुद्धा ते तितकं कॅप्चर करत नसेल, बट हे ब्लाऊज सिरियसली खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे ह्या ब्लाऊजची जी काय फिटिंग येते, इतकं सुंदर बसतं ना हे ब्लाऊज. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे थोडंसं वरती क्लोज नेकमध्ये असं हे ब्लाऊज आहे आणि ह्याचे पण हुक्स आहेत ते इकडे तुम्हाला बॅक साईडला मिळतात. आतमध्ये इनर त्यांनी दिलेला आहे. हे सुद्धा स्टुडिओ श्रृंगारचंच ब्लाऊज आहे. इथे तुम्ही स्लीव्स बघू शकता, अशा प्रकारे एल्बो स्लीव्समध्ये येत आहेत आणि ह्याचे हुक्स मी तुम्हाला सांगितलं बॅक साईडला. आणि हे सुद्धा विदाऊट पॅड असं आहे. इनफॅक्ट आजच्या व्हिडिओमध्ये जे पण मी ब्लाउजेस तुम्हाला दाखवते ते मोस्टली त्याच ब्रँडचे आहेत, स्टुडिओ श्रृंगारचे. तर ह्याच्यामध्ये पॅड्स येत नाहीत, विदाऊट पॅडच ह्यांचे ब्लाउजेस असतात. तर ना ह्याचं जे काय फिटिंग येतं त्याच्यामुळे ओव्हरऑल जो लुक येतो ना तो अतिशय सुंदर दिसतो. तर नक्कीच हे ब्लाऊज तुम्ही घ्यायला काहीच हरकत नाही. आणि जर हा रंग नसेल तर दुसरा वेगळा रंग तुम्ही डेफिनेटली ह्याच्यामध्ये पिक करू शकता. त्याच्या पुढे जे मी तुम्हाला दाखवते ते आहे सुंदर असं लाल रंगाचं ब्लाऊज आणि इतकं सुंदर ब्लाऊज आहे ही की मी हे घेतल्यापासून मला वाटतं मी ऑलमोस्ट बऱ्याचशा साड्यांवरती हे पेअर केलेलं आहे. कारण हा पण एक रंग तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा रंगांबरोबर ह्या रंगाचं कॉम्बिनेशन करू शकता. सो कुठल्याही साडीवरती तुम्ही हे ब्लाऊज तर नक्कीच वेअर करू शकता. सो ह्याचं तुम्ही बघू शकता इथे एल्बो स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे एकदम. आणि याच्यावरती असं टेक्स्चर मिळतंय तुम्हाला, जर तुम्हाला प्रॉपर दिसत असेल तर. ह्या ब्लाउजेसचे हुक्स आहेत ते तुम्हाला इथे फ्रंटला दिलेले आहेत. ठीक आहे, फ्रंटला हुक्स आहेत आणि बॅक साईडला सिंपल असा राऊंडमध्ये नेक दिलेला आहे आणि इथे दोरी दिलेली आहे. आतमध्ये छान मस्त त्यांनी इनर सुद्धा लावून दिलेला आहे. ह्या पण ब्लाऊजची फिटिंग एकदम परफेक्ट येते आणि घातल्यानंतर हे ब्लाऊज खरंच माइंड ब्लोईंग दिसतं. सो डेफिनेटली तुम्ही हे ब्लाऊज चेक करू शकता. त्याच्या पुढे मी दाखवते ते आहे असं नेव्ही ब्ल्यू कलरचं आणि हे सुद्धा खूप सुंदर असं ब्लाऊज आहे. ह्याची पण जी शाईन वगैरे आहे ती सुंदर आहे. मला एका साडीवरती असं ब्लाऊज हवं होतं आणि मला खूप कमी रेंजमध्ये हे मिळालं. सो मी हे पटकन पिक केलं आणि ते मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते. सो हे पण एल्बो स्लीव्स आहेत आणि बोट नेकमध्ये आहे. ह्याचे पण जे हुक्स आहेत ते इथे बॅक साईडला तुम्हाला मिळतात, आतमध्ये तुम्हाला इनर लावून मिळत आहे आणि अशा प्रकारे हे ब्लाऊज दिसतंय. सो घातल्यानंतर तर खूप सुंदर लुक येतो आणि बोटनेक मला पर्सनली आवडतात. बोटनेकचे ब्लाउजेस मला असं वाटतं की ते खूप छान वाटतात मला घातल्यानंतर. अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये. सो डेफिनेटली तुम्ही हे बाय करू शकता. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते ते आहे सुंदर असं एकदम रॉयल ब्ल्यू कलर जो असतो. सो हा एक रंग असा आहे की आता म्हणजे गेल्या काही 1-2 वर्षांपासून तर हा रंग खूप जास्त ट्रेंडमध्ये मी बघायला लागली आहे. ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता डिझाईन पण किती सुंदर दिलेली आहे जरीची. खूप छान असे हे ब्लाऊज आहे आणि ह्याला पण एल्बो स्लीव्स मिळत आहेत तुम्हाला. बोटनेकच आहे ह्याचं पण आणि ह्याचे पण जी ओपनिंग आहे, हुक्स आहेत ते बॅक साईडला तुम्हाला दिलेले आहेत. ऑब्व्हियसली बोटनेक असल्यामुळे तर त्याचे हुक्स हे बॅक साईडलाच दिलेले असतात आणि आतमध्ये छान मस्त तुम्हाला इथे इनरसुद्धा लावून मिळालेला आहे. सो अशा प्रकारे सुंदर हे ब्लाऊज आहे आणि घातल्यानंतर मस्त लुक येतो, कारण हे फिटिंगला खूप छान बसतात. आणि जसं मी तुम्हाला बोलले की जर तुमचं ब्लाऊज फिटिंगला प्रॉपर असेल तर तुमच्या साडीचा लुक हा खूप सुंदर. तर साडी चांगली दिसते आणि ब्लाऊज जर तुमचं प्रॉपर फिटिंगचं नसेल, खूप लूज असेल किंवा खूपच जास्त टाईट असेल तर ते तुमच्या ओव्हरऑल साडीचा आणि तुमचा पण लुक खराब करून टाकतं. रंग आणि हे ब्लाऊज नक्की ट्राय करा. सो अशा प्रकारे मी इथे हे ब्लाउजेस तुम्हाला दाखवलेले आहेत studioshreengar ह्या ब्रँडचे. तर नक्कीच हा ब्रँड तुम्ही चेक करू शकता. जे ब्लाउजेस मी तुम्हाला इकडे दाखवले ते पण तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला ज्या रंगामध्ये हवे असतील त्या रंगामध्ये तुम्ही ते परचेस करू शकता. आणि हा काही प्रमोशनल व्हिडिओ वगैरे काही नाही. तुम्हाला वाटेल की एकाच ब्रँडचे सगळे ब्लाऊज दाखवते आहे, तर असं काही नाही आहे. माझ्याकडे हे ब्लाउजेस आहेत, मी ते स्वतः परचेस केलेले आहेत, मी ते साड्यांबरोबर वेअर केलेले आहेत. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्यावर इकडे शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.